मागितलं नाही आनंद दिगे साहेबांनी मला हे उभं केलं जेव्हा मी कोलाब चालू होतो जेव्हा माझ्या आयुष्यात जेव्हा आला तेव्हा माझे पाठी दिगे साहेब उभे राहिले उभा एक एकनाथ तू पुढे ये बाहेर आता तू लोकांसाठी काम करत समाजासाठी काम करत हे शब्द आजही माझ्या कानात आहे कधी मी मागितले नाही मी सभागृह नेता पण मागितलं नाही जेव्हा तो प्रसंग झाला तेव्हा मला त्यांनी बोलवून घेतलं टेंबी नाक्यावर खांद्यावर माझे हात टाकला ते झाड आहे वेर घेऊन गेले मला म्हणाले एकनाथ तुला मी जबाबदारी देणार नाही मी बोल साहेब नाही पाळ मी पाड़ पाड़ मी आता मानसिकता नाही आहे तेवढी मला बोल तू नाही म्हणू नकोस मला फार त्यांनी आग्रह केला ते माझ्यासाठी दैवत होत मी त्याचा शब्द मोडू शकत नव्हतो मला मला थोडा अवधी द्या आणि मग मला त्यांनी मला थोडं आणखी मला तेवढी ताकद मागत नाही मग त्यांनी मला सांगितलं नाही तो आहे सांभाळशील मला विश्वास आहे मग मी वैष्णोदेवीला जाऊन दर्शन घेऊन आलो मला पद त्यांनी देऊ केलं पत्र तयार केलं आता ते, के के ते सिनेमाचे मागाशी तुम्ही सांगितलं की राजन विचारे यांनी स्वतःहून आले आणि हे दिले सगळं खोटा आम्ही दाखवले आता दुसऱ्या सिनेमात ते खरं दाखवणार आहे कारण त्याला राजीनामा द्यायला सांगितलं दिगे साहेबांनी त्यांनी राजीनामा दिला नाही ते बोले राजीनामा द्या आणि टेबलवर ठेवू त्यांनी हो। दिला नाही तो रघुनाथ मोरे यांच्याकडे गेला त्यांना सांगितलं हे काय चालू आहे माझं पद काढून घेत मोरे साहेब खूप समजदार होते त्यांनी निर्णय घेतला तो काही जाणीवपूर्वक घेतलेला आहे विशिष्ट परिस्थितीत घेतलेला आहे तू बिलकुल काय इकडे तिकडे इकडे तिकडे काय बोलू नको दिगे साहेबांना देखील नको नको ते बोलला तो सगळं बोलला दिगे साहेबांनाही बोलला हे आम्हाला सगळं माहिती मी मला पद नकोच होत मी शेट्टी साहेबांना सांगितलं साहेब असं करू नका साहेबांनी त्याला बोलून मग साहेबांच्या भाषेत आनंद आश्रम हे दा <laughs> करायला लागल ला। आम्ही सिनेमात दाखवलं ते एवढं उलट चांगला दाखवलं चांगला माहिती बिलकुल नाही मला जी नरेशनी सांगितलं ते बरोबर मला काल एका पत्रकाराने विचारलं दोन शिष्य उभे आहेत तर कोण लोक कोणाच्या मागे उभे राहतील असली शिष्य कोण आहे त्याच्या मागे उभे राहतील असली कोण आहे बोल नरेश नकली कोण आहे तो नकली <laughs> कारण त्यांनी बाळासाहेबांचे विचार सोडणाऱ्यांच्या बरोबर सोबत केली दिग्गज साहेबांना त्यांनी कायम त्रास दिला दिगेसाहेबांच्या बरोबर व्यक्त करायची भावना संजय केळकर यांना पण माहित आहे की ते व्यक्त करायचे आणि म्हणजे एवढे इमोशनल व्हायचे कि मी एवढा करून सुद्धा मला काय उपयोग आहे आणि त्यांच्या समोर प्रतिस्पर्धी उपयोग तिथे साहेबांसमोर कोण टिकणार त्यांचं देव मानत होते बाळासाहेबांची एवढी लोकप्रियता त्यांना मिळाली होती आणि त्यांच्या समोर तुम्ही हे याला उपकार त्याला उपाकार असं करून चालते का कुठं आणि त्यांना ठाणे जिल्हा सोडायला भाग पाडत होते त्यांचा राजीनामा द्या म्हणून त्यांना फरमान आलं होतं एवढ्या यशाच्या उत्तुंग शिखरावर पोचल्यानंतर जेव्हा एखाद्याचं पद काढून घेणं त्याच्या जीवाला काय वाटेल